ही एक का चालू आहे नाही काही
पाणी आहे चांगलं, बरं झालं.
भिजवायचंय. लाईट गेली, लाईट तर आहे पण.
काय करतो रे?
अरे मोटर चालू करतोय, भिजवायचंय.
भिजू नका, मला आज भिजायचंय.
नाही बाबा मला भिजवायचंय आज. काल तुझा नंबर होता, आज माझा आहे.
ते नका सांगू, बारा लावले तर एक दोन दिवसांनी तो नंबर आहे.
एक दोन दिवसानं काय यायचं, आज माझा आज बसून चालू झालाय.
अरे माझं सगळं ते ऊसाची जळा लागलाय माझा, परत गावाला त्याला सगळं पान द्यायचंय. मला भिजवते परत तो भिजव.
तुझा नंबर होता तू भिजवायचा ना.
मग नंबर मग त्याच्यात पान आहे का विहिरीमध्ये?
काय लागा तुम्ही कारभारी,
वरण ते चालू आहे. काय कारभार आहे?
तुझा बाप कारभार होता तेव्हा तुम्ही असंच केलंय आणि आता असं करतोय.
हा काय आ- कारभार? तुम्ही जळतात सगळं तुम्ही माझ्यावर. तुम्हाला काय केलं खपत नाही तुम्हाला,
काय खपत नाही, आज सगळं तर तुमच्याच हातात होतं.
खपत नाही. हा, आमच्या हातात काय? आमच्या हातात आहे तेव्हा तुमच्याच हातात आहे. कुठं काय केलं चालू केलं की तिथंच ब- मध्ये आडवं पडायचं.
एकत्र
बरं बोर काय काय झालं तरी आडवं पडायचं
आडवा आम्ही पडतो का तुम्ही?
तुम्ही.
आम्ही म्हणतोय खुशाल.
मग नाही बो, येडा न करू, मी चालू करणार आहे.
मला नको सांगू, माझा नंबर आहे, मी भरणार आहे.
येडा झाला का तू? कधी बागाव मका नाही, परत भिजव तू.
ए ग बस, मला ती मका भिजवायची गुरांना नाही काय नाही काय काय.
काय
अरे लका तुम्ही एकत्र होता तवा मेळ नाही लागू दिला. काम आम्हाला करायला लावायचं करायला लावायचा आणि पैसे तुम्ही घ्यायचात.
कोणी मेळ नाही लागून दिला? कस काय आम्ही पैसे घेऊ तर?
तुझा बाप कारभार होता म्हणला, सगळा कारभार तुझ्या बापाच्या हातात होता ना.
हा माझ्या बापाच्या हातात.
आता वायली निघलोय तरी हीच करीतोय.
ते नका चालू करू, बंद कर. मी भिजत होते, कर बंद ते. बरं घेतो मी, मला मोटर हे करायची.
मला नको सांगू काय बा, मला भिजवायचंय.
अरे बरं भिजव ना, मला ती उसांची सगळं ब- जळायला लागले, तुला कळत नाही का?
बरं तुझी बारी होती का नव्हती कालपर्यंत?
अरे पण ती लाईट माहित नाही वरून येते जाते, तुला माहित नाही? लाईट खराब येते आता, तुला माहित नाही काय तुला?
बरं मला भिजवू दे तरी पण मी देईन तुला.
कवा देतो? तुम्ही असं करतात कोणत्या गोष्टीला कुठं जायचं म्हणलं तुम्ही काय ना काय आडवं हे करतात, प- पडतात.
तुला भिजू द्यायची का नाही?
मला भिजवते नंतर तू भिजव.
नाही नाही ग बस, आज माझा नंबर आहे.
अरे मला भिजवते की तुला दो आता काय लाईट काय परत जाणार आहे का? मला फक्त दो- ज- अर्धा पाच दोन चार तास आहे, मग ती झाल्या मग तू परत घे मग.
अरे तुला तरी दोन चार तास जाईल, मला अर्धाच तास जाईल, मग तू घे.
अरे मला सगळं जाऊन जायला लागलंय, तुला कसं कळत नाही लागा तुला?
अरे मला बाहेर जायचंय, नको भांडणं करायला ग बस.
काय भाट तुझं भांडण उठायला लागला तू तर.
मग तुम्ही तर कवा मेळ लागू दिला आम्हाला.
हा कवा ते मेळ लागून दिलाय. अरे भावकीचं असेच गुन्ह्याचे वाटे करे असते रे खरंच. मला आता कळालंय.
आता भाऊ की केला का?
मग तुम्हाला काय केलं देपतच नाही.
मला नको सांगू का आता, मला काहीच बोलू नको, माझा नंबर आहे.
हा गप. काय तुम्हाला काय केलं खपतच नाही तुम्हाला.
अहो, मला नाही खपत जा.
हा लय दांडकापाना करायला लागलं रे तू. बारीक आहे म्हणतो रे, जाऊन देतोय.
अहो, तुम्ही असंच केलंय ना.
का असं केलंय?
मग तुमच्याकडे कारभार होता, आमच्याकडून कामं करून घेतली.
काय काम केले तर?
काय कामं केलेत? स- सगळा हिशोब तुम्ही लावायचा, काम आमच्याकडून करून घ्यायची.
मला नको सांगू काय, माझा नंबर मी भरणार आहे.
हा तुझं हाय, पण मला ब- चालू करू दे ना मोटर, माझ्या दोन तीन तास जायचं नाही.
ग बस, मी भरणार आहे. लाईट
तुला पण माझी वाईट नाही, तुला रासन वागूनच देणार नाही.
कस काय वागून देणार नाही?
कस काय म्हणजे तुला म्हणतोय मोटर चालू करून दे, तू पण चांगलं हे करायला लागलाय दोन.
ती मोटरीचं राहू दे, वागू देणार नाही म्हणजे. शिव सामायिक सामायिकातला रोड आहे, आपल्या आजोबांच्यापासून आलेलं आहे ती.
हा
मला सांगू नको काय, मी भरणार आहे.
अरे भाऊ प्रदीप, यार तसलं नका बोलू, मला चालू करू दे, मला भरायचंय.
ऋषा तू नीट बोल,
काय मी नीट बोलतो, तू पण नीट बोल. काय लावलंय मागा धरणं
तू पण नीट बोल. होय, माझा नंबर मी भरणार आहे.
नसलं करा नाही रासन वागून देणार नाही.
कस काय वागून देणार नाही?
कस काय वागून देणार नाही म्हणजे?
का तुझ्या बापाचा रोड नाही?
माझ्या बापाचं माझ्या बापाने इथं कावड्या मुपिला तर तुला माहिती का? तुला एकदा दोनदा म्हणतोय मला चालू करा देणार आहे का नाही?
होय, तुझा नंबर होता तो भरलाय ना, मग तुझं तू बघ.
कुठे भरलंय तवा? लाईट आहे का ठिकाणावर?
मला नको सांगू काय, आज माझा नंबर आहे.
तुला या रासन वागून सगळं देणार नाही मग कस कोण देणार म्हणजे?
कस काय वागून देणार नाही? तुझ्या बापाचा रोड आहे काही?
बापाचं म्हणजे हे माझा प्रश्न राहिला, मी चालू करणं करून देणार आहे का नाही? ही हिर माझ्या बापाच्या नावावर आहे, कधी चालू करायची कधी बंद करायची मग आपलं मी ठरेन.
हा हा, तुझ्या बापात नाव विहीर आली. माझ्या बापाने काय कवडे दिलेत काय तेव्हा? माझ्या बापाने उसा भट्टीचं काम करून या विहिरीला पैसे दिलेत. कुणाचं खावा किती खावा ह्याची लाज आहे का? तुमच्यापेक्षा वैरी तरी लय चांगले असतात, त्यांना काय नाही, पण निदान माया तरी येते. हा काय बघतो तसला, बघू नको तसलं.
काय बघू नका तसलं म्हणजे? काय बघू नका तसलं काय म्हणजे?
सोड,
कान पडत फोडेन मागा धरणं मग बाहेर का म्हणजे?
बारीक आहे म्हणून नाटक हे करतोय. तुला लय मारेल ना ऋषाने मी.
नीट बोल, तोंड सावळ मागा धरणं बघतोय.
काय झालंय?
प्रदीपात शिक्षित वागायचा जरा तू.
पेटलंय एवढं?
ह्याला नीट सांगा वहिनी, मी बघणार नाही मोठा आहे म्हणून.
आ तुम्ही तोंड सांभाळून बोला आधी. सांगा तर मला काय झालंय का उगा उचलूनच फेकायचं
हा, कालपर्यंत तुमचा नंबर होता का नव्हता?
होत की मग तुमचा
आज कोणाचा आहे? हा मग बरोबर आहे का ना? माझं मी आलोय, मोटर चालू करतोय, मला भरायचंय, हे आला ना मला दम देतोय.
काय दम दिला हो?
काय दम दिला तुला माहितीये का?
पण लाईटच नव्हती. तुम्ही पण ऐकून घ्या, दोन लाईट टिकली का तुम्ही सांगायचं.
हा, पण दिवस कशाला वाटून दिलेत
दिवस वाटून दिल्यात मग आता लाईट नव्हती त्याला दोन दिवस द्या ना आम्हाला, घ्या परत तुम्ही आज.
वहिनी? तुम्हाला काहीच माहिती नाही, तुम्ही आता आलात. ह्यांनी पहिल्याच बसून असं केलं आम्हाला.
अहो पण अं, पहिल्याच पसनच सोडा आता. काय हो तुम्ही पण का मुंग्या फिंग्या प्यायला का काय?
मी पेलोय मग या.
काय मग काय हा नीट गोडीत सांगायचं.
हा नीट म्हणजे त्याला एक दोनदा म्हणलोय मी, ते त्याचा घोडा डामटाळ येतोय तो.
काय म्हणलं
वागू देणार नाही असली असली भाषा आहे.
मग काय हे असं बोलत असतात काय? पहिल्याची परंपरा जरा सोडून द्या आता. हा हे असल्या वागण्यानंतर फाटाफट होत चालली सगळं, कळतंय का? असं मुंग्या पेल्यावानी वागायचं नसतंय.
आता काय फटाफटलंय बा आता.
सोडा ती सगळं आता आणि रावा जरा माणसात आल्यावानी घरच्या.
आता वहिनी, माझं कुणाचं वाकड आहे का?
नाहीच की,
मी कुणा म्हणजे नाही का असं धामधूम केली का?
नाहीच की.
हा तरी घरातलं असंच का?
सांगायचं जरा समजून, बिघडतंय काय समजून सांगितल्यावर?
अरे तुला नाही माहिती, लहान आहे म्हणलंय तरतर करतय ते.
आता तुम्ही नीट बोलल्यावर त्याला काय झालं? नाही नीट बोलाय
का नीट बोल म्हणजे? त्याला एकदाच म्हणलं चालू करून देतो का नाही, तर फडकोणी बोलायला लागला. मी काय गप बसतो का मग?
काय ग बसू का?
हा नीट विचारणार काय मग?
नीट विचारलं का?
काय वसकलं का त्याला? त्याला विचार बरं.
वसाकलो का त्याला सांगायचं.
आता गचुर तर धरलंय तुमच्या
हा मग
हा गजर धरले.
समोर.
तुला एकदाच म्हणलं होतं ना चालू करणार, तू डायरेक्ट काही बरं लागलं मग मला राग येणार तर काय मग?
अरे मोठा आहेस तू, समजून घ्यायचं असतं.
हा मोठा आहे.
काय नाही बघा भाऊजी, ही ना पहिल्याच्याच रूढीवर चालत जाणार आहे. ही ही हिशोबात राहायला शिका जरा आता तरी, राहा जरा हिशोबात. हा काय मान अशी का नंदीबैल होता काय मागच्या जन्मी? हा
त्याला सांग ना मग.
आणि ही होय ही होय हीच मला डोळा घातले आणि करतय.
असं असतंय लोकांच्या डोळ्यात खुपावणं, असं राहावं माणसाने व्यवस्थित. आई बाप आपण काय करतोय मग काय, बापाच्याच रूढीवर नसतं वागायचं, कळलं का?
लोक कुठं चाललेत, आपण कुठं चाललोय. आपणच आपलं आपली जोडी एकत्र राहून लोक जाळायला पाहिजेत बघून.
लोक जाळायला पाहिजे. हा लहान बुद्धी असून कळतंय काय मान हलवता.
ह्याला काही कळत नाही तसलं.
कसं असतं माहित आहे का, मामांनी जरी तुम्हाला काय जरी सांगितलं शिकवलं ना घरात, तरी तुम्ही ना ह्यांना ती सगळं बोलणं त्यांचं कानावर तर टाकून ह्यांना जवळ करायला पाहिजे.
बघ कसं बघतंय.
तुम्ही तुम्ही एक वेळ ह्यांना जवळ केलं तर हे तुम्हाला दहा वेळा जवळ करतील, तुमच्या अडचणीला पडतील. तुम्हीच असं त्यांना डोळ्यात घातल्यावर केल्यावर मग कोण नसतं हे शेजारी पाजारी आपलेच आपले असतात, कळलं का? कोण कुणाचं नसतंय, कळलं का? आपलेच आपले असतात. उद्या तुमचं काय दुखायला खुपायला तर हेच येणार आहेत, आणि ह्यांचं काय दुखायला खुपायला तर आपल्यालाच तिथं जायचं आहे. कोण येत नाही शेजारी पाजारी आजूबाजू पाहुणे रावळे येऊस तर आठ दिवस लागतात, कळलं का? त्यामुळे आपल्या माणसांना नीट बोलायचं, नीट त्यांच्या काय अडलं नडलं बघायचं, वास करणं अंगावर जायचं नसतं, समजलं का तुम्हाला? स्वतःची बी जरा अक्कल वापरायची.
हा
मी एवढं सगळं समजून सांगण्याची वेळ तुम्ही येऊच द्याय नाही पाहिजे होती, समजलं का आता तरी?
हा
बरं जाऊ द्या, तुम्ही बी लक्ष देत जाऊ नका.
मी कशाला लक्ष देऊ?
हा
जिथे द्यायचे तिथंच लक्ष देऊ तुम्ही.
हा नका नादी लागत जाऊ, माहित आहे ना तुम्हाला.
त्याला कळतंय का पण?
अहो पण आता कळत नाही म्हणून तर मी सांगते ना, एवढा वेळ काय सांगत होती.
चला, मला तर समजलंय, त्याला समजलंय का नाही मला माहिती नाही.
समजलं असेल आता, नाही समजा इतकं बी नाही येड.
भरू दे मला अर्धा तास नंतर मग तू भर.
भरू द्या, जाऊ द्या त्यांना. हम्म तास दोन तासांनी आपण चालू करू, कळलं का?
हा
तुमचं झाल्यावर मला आवाज द्या.
हा
आणि संध्याकाळी राजवीरचा बड्डे आहे, बड्डेला या.
बरं आहे
सगळं सोडून टाका तिकडे किरकिरी टेन्शन इसराती.
बरं आहे ना, येईन
हा या संध्याकाळी. मामाला आत्याला बी सांगा.
सांगतो.
हा चालतंय.
येऊ का?
हा खर्च चालून भरा.
हा
हा चलायचं का आता, का थांबायचं आहे?
चला मग चला आता राहील तर
झाल्यावर आवाज दे तेवढा.
हा.
लय बी येड्यावानी करणं सोडून दे आता.
आता कुठे अडून केलं बरं मी आता.
काय येड्यावानी केलंय, मागचं झालेलं सगळं इसरून टाकायचं असतंय का?
हा
मामाने काय केलं तेच सगळं डोक्यात घ्यायचं असतंय काय? सोडायचं आता ते सगळं. हा जरा भाऊ भावकीत राहायसारखं करायचं की जरा, का असंच असतंय का येड्यावानी? एवढं बी त्यांना डोळ्यात घातल्यावानी करू नका.
काय डोळ्यात घातलं मी त्याला?
त्या घरच्यांनी एक केलंय ते केलंय, मामानं आत्याने सगळ्यांनी तीच, आता तुम्हाला बी तीच करायचंय काय?
जरा तरी भाऊ भावकीत वावरायचं असतंय, हिंडा फिरायचं असतंय, जरा तरी नीट राहायचं की. तिकडं कुठं
काय हुकलं मी रस्ता.
अवघड झालंय बाबा तुमच्या पुढे एक. आता तरी नीट हे करा.